चवळीचं पीठ आणि मैदा.
नहीं नहीं, मेरे घर में है ही मेंबर ही नहीं और वो ऐसे
झालं का? फोन आणला पाहिला. फोन पे होते का बघ. दे फोन.
काय नाही नाही तुम्ही वरचं घेतलं का पुन्हा? मीठ जास्त. गुलमंडीला शंभर रुपये पाव आहे गुलमंडी. हो.
नमस्कार, आपण अ, या ठिकाणी जळगावची चवळी चवळा फल्ली म्हणजे कशा पद्धतीने तयार केलेली आहे आणि नेमकं याची माहिती घेणार जाण अ, जाणून घेत आहे. तर आपण नमस्कार, आपलं नाव काय आहे,
नमस्कार. माझं नाव गणेश दत्तात्रय आर्गे.
कुठून आलात?
आपण इथले संभाजीनगरचे, प्रॉपर संभाजी.
प्रॉपर संभाजीनगर. बर, आपण किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
हा आपण करतो दोन हजार नऊपासून.
दोन हजार नऊपासून. याच्यामध्ये नेमकं असं आहे काय की हे लोकांना, ग्राहकांना आकर्षण करतं आणि कशा पद्धतीने तयार केलेलं आहे, म्हणजे कोणत्या वस्तूपासून, कोणत्या कडधान्यापासून?
हे चवळी, चवळीचं पीठ आणि मैदा आणि त्यामध्ये ओवा, काळं मीठ, चाट मसाला हे सगळं टाकून बनवलेलं आहे.
हां, ओके
आणि त्याला आपण प्लेट बनवून देतो. त्यात सगळे कांदा, लिंबू, मसाला, सलाद,
ओके, हां हां.
चीज असे सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत.
बरं, याच्यासाठी तुम्ही चवळीपासून बनवलं बरोबर? तर चवळी या कच्चा मटेरियल म्हणजे याला भरडून घ्यावं लागतं की भिजून घ्यावं लागतं कसं?
नाही, दळून घ्यावं लागतं.
हां,
दळून चाळून मैद्यात मिक्स करून आ पीठ लावून मग
सरासरी प्रा याचे प्रमाण वगैरे कसे असतात?
तीस टक्के चवळी, सत्तर टक्के मैदा.
ओके. त्यानंतर हे इतर काय गोष्टी त्याच्यात वापर केला जातो?
त्यात ओवा आहे, काळं मीठ, चाट मसाला.
ओवा, काळं मीठ, चाट मसाला इत्यादी.
हां,
आणि आता हे कसं बनवलं नेमकं, याची बनण्या बनवण्याची तया पद्धत कशी आहे ती दाखवता का मला? चला, तर आपण या ठिकाणी स्वतः पाहणार आहोत ते कसे बनवतात. करा ना.
हे काय काय टाकलं तुम्ही?
हे कांदा, काकडी, बीट,
हां हां
टोमॅटो आणि चटणी. त्यानंतर यामध्ये येणार आहे पुदिना चटणी.
पुदिना चटणी कोणती आहे?
देतो एकच चटणी काढली नाही ना.
बघा तुम्हाला आले का?
ती कशा चटणी आहे?
हे पुदिना, कोथिंबीर.
आता ही जी चटणी आहे बघा, या ठिकाणी पुदिना आणि कोथिंबीर या दोन्ही म्हणजे आपण नेहमी भाजीमध्ये वापरणाऱ्या वस्तूपासूनच बनवलेले आहे.
त्यानंतर यामध्ये येईल खजूर चटणी,
खजूर चटणीही टाकतात ते.
जी बनवलेली खजूर, चिंच, गूळ, अजून चाट मसाले, मिरची पावडर, हे सगळं यामध्ये मिक्स.
तुमच्याकडे ऍड झाले का त्यांच्याकडे ऍड? बाबा बोलतो नाही मी आहे. म्हणजे तुमच्या कोणत्या ह्याला आले, ऍड झाले की लगेच कळतं ना मेसेज पैसे त्यांना आले का तुम्हाला आले, बघा कुणाला आले तरी चालेल. ह्याच्यानंतर डेबिटेड झाले.
त्यानंतर येणार यात कोथिंबीर, त्यानंतर चाट मसाला. हा आपला स्पेशल चाट मसाला घरी बनवला.
कशा पद्धतीने बनवलं, कशा प्रकारे म्हणजे?
यात असतं काळं मीठ, लवंग, मिरे, शहाजिरा, बरेच काही असे गरम मसाले वगैरे मिक्स करून तयार केले.
हां हां आयटम. ओके ओके.
त्यानंतर यामध्ये येणार चीज. ही झाली पन्नास रुपये प्लेट.
हां,
यामध्ये चीज टाकून येणार ऐंशी रुपये प्लेट. आणि ड्राय जर घेतलं तर दीडशे रुपये पाव, सहाशे रुपये किलो.
आत्ता आले, बापरे इतका उशीर आला. हे नाही बाळ भेटेल मी पण यावं लागेल तुमच्याकडे. तुमच्याकडे काय केलेलं आहे आणि मला हा डेबिटेडचा पडलाय, माझा चालत नाही ना. ऍड होत जातात. बघा हे तेरा अठ्ठावन्न.
स्पेशल.
एक मिनिट. हां, आता हे तुम्ही चीज टाकलं तर आता हे पूर्ण ओके झालं का?
ओके झालं.
हा
मग किती किती ही प्लेट कितीला जाते एक?
हे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला. बरं, आतापर्यंत किती ठिकाणी तुम्ही जाऊन आले?
आपण भरपूर एक्झिबिशन, एक्सपो वगैरे केलेले आहेत.
बर, ग्राहकांचा चांगला प्रतिसाद भेटतो का?
वेरूळ महोत्सवचं केलं विद्यापीठ, फार छान.
तर तुम्ही आता हे सर्व स्वतः खर्च करून म्हणजे घरच्या घरी बनवतात, तर याच्यातून तुम्हाला खर्च जाऊन नफा भेटतो का?
घरच्या गृह उद्योग पन्नास टक्के.
पन्नास टक्के म्हणजे चांगलं आहे.
आमचे
जर नवीन कस्टमर समजा एखादा व्यवसाय करणार आहे आणि त्याला जर अशी माहिती लागली तर तर तुम्ही आव- देऊ शकता का?
अवश्य देणार. अवश्य माहितीही मिळेल. कुणाला जर आपल्यासारखं कुठं स्टॉल लावायचं आहे किंवा व्यवसाय करायचा आहे तर आपण त्यांना होलसेलनी मालही अवेलेबल करू.
तर तुम्ही होलसेलनं माल कशा पद्धतीने देणार, म्हणजे किलो मागं की क्विंटल?
तीनशे रुपये किलोच्या हिशोबाने मिळेल.
बर, तर ह्या काकानी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली. म्हणजे आपण कोणता तरी व्यवसाय कसा तरी म्हणजे करायचा, पण त्यामध्ये बी क्वालिटी आणि सर्व गोष्टी आपल्याकडे पाहिजे आणि हा व्यवसाय करताना नेहमी त्याच्या सातत्य चालू ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या अशा पद्धतीने या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. तर आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलला आपण नक्कीच भेट द्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन पदार्थ, नवीन नवीन ठिकाणी असलेले कार्यक्रम पाहण्यासाठी संधी भेटेल व माहिती मिळेल. तर आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ पाहत राहा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.